आज या ठिकाणी उपस्थित डॉक्टर आशिष मेरुकर, जिल्हाध्यक्ष dyfi, साथी सचिन देसाई सचिव, डॉक्टर ज्ञानेश्वर मो मोठे dyfi माजी राज्य कमिटी सदस्य, डॉक्टर महारुद्र डाके सर राष्ट्रीय काँग्रेस माजी राज्य सचिव, केंद्रीय कमिटी माजी साथी सहकारी अनिल वासम, साथी लक्ष्मी आणि उपस्थित संपूर्ण महाराष्ट्र राज्य कमिटी आणि या ठिकाणी आजच्या जिल्हा अधिवेशनासाठी उपस्थित सर्व प्रतिनिधी. या ठिकाणी उद्घाटनाच्या भाषणामध्ये खूप चांगले सुरेख असं आपल्याला हसत खेळत असं एक मार्गदर्शन झालेलं आहे. खरोखरच येणारा काळ आपला dyfi युवा वर्गाचा खूप संघर्षमय राहील, कारण की आजची आपण परिस्थिती बघतो, आपले जे प्रीतवाक्य आहे dyfiच्या, सर्वांना शिक्षण सर्वांना काम. आज आपण महाराष्ट्रामध्ये शिक्षणाची परिस्थिती बघतो आहे, जे जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, सरकार कुठेतरी कमी पटसंख्या आहे आणि म्हणून बंद करण्याच्या विचारात आहे. खरं पाहायला गे पाहायला गेलो तर सुरुवातीला आपल्याकडे आता सर्वांच्या हातामध्ये मोबाईल आहेत. रिलायन्स कंपनीचे मोबाईल आले होते, सर्वांना फ्रीमध्ये मोबाईल त्यावेळेस देण्यात आले. आता आपल्याला मोबाईलची सवय झाली, त्यावेळेस फ्रीमध्ये होते, आता एक महिना पण आहे, किती अठ्ठावीस दिवस, म्हणजे महिन्याचे दोन दिवस कमीच. तुम्ही रिचार्ज केला नाही तर मोबाईल तुमचा चालतच नाही. म्हणजे एक सवय लावून घेतली की फ्री म्हणून त्यांनी त्या ठिकाणी मोबाईल दिले आणि आज आपण बघतो आहे कुठेतरी ते मोबाईलकडे आपल्याला वळवलं गेलं आणि त्यांचा एक मोठा बिझनेस धंदा ह्या उद्योगपतींचा सुरू झालेला आहे. त्याच पद्धतीने जे आपल्या जिल्हा परिषद शाळा आहेत, सरकार म्हणतं विद्यार्थी कमी आहेत, परंतु तसं नाही. आपल्याला माहिती आहे शिक्षक कमी आहेत, आज दर्जेदार शिक्षण मिळत नाही आणि म्हणून कुठेतरी सरकारचे असं म्हणणं आहे की आम्ही एका गावामध्ये म्हणजे एका शाळा एका गावामध्ये सात शाळा असतील जिल्हा परिषदेच्या. सरकारचं म्हणणं आहे की आम्ही चांगली शाळा त्या ठिकाणी उघडू आणि चांगले दर्जेदार शिक्षण देऊ, परंतु त्या ठिकाणी सुद्धा सरकार हेच करणार आहे. ज्या पद्धतीचे उदाहरण दिलं, आपल्याला सवय लावणार मोबाईलची आणि आता दर महिन्याला आपल्या खिशातून ते सरकार पैसे ते भांडवलदारांकडे ऑटोमॅटिक वर्ग करतात. आपल्याला माहिती आहे ते भांडवलदार कोण आहेत, कसं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी जर जिल्हा परिषद शाळा बंद केल्या आणि गावामध्ये एकच राहिलं तर सुरुवातीला ते काय करणार, ते सांगणार चांगली इमारत करणे करतील सुस एकदम चांगल्या पद्धतीने दोन तीन मजली, आणि नंतर ते सांगणार की आम्हाला आज ते इमारतीचे मेंटेनन्स परवडत नाही, शिक्षकांचे पगार परवडत नाही, इथलं वीज बिल भरायचे परवडत नाही, पगार द्यायचे परवडत नाही, आणि नंतर आपल्या पालकांकडून विद्यार्थ्यांचे फी घेतील. मग सुरुवातीला हजार रुपये घेतील, नंतर दोन हजार घेतील. अशा पद्धतीने ते खाजगीकरण करणार आहेत. कारण की आज फक्त आम्ही palghar जिल्ह्यात मी एक उदाहरण सांगतो, म्हणजे तिथले चारशे चार शिक्षक palghar जिल्ह्यामधले आता त्यांनी जिल्हा बदली म्हणून palghar जिल्ह्यातून इतर ठिकाणी बदली करली. आता क-, परिस्थिती अशी होणार आहे की जे काही जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या ठिकाणी कुठे तर शून्य शिक्षकी शाळा राहील, कारण की चारशे चार शिक्षक म्हणजे खूप मोठे खूप फरक झाले, म्हणजे एवढं निम्म्यापेक्षा निम्म्यावर ते शिक्षक कमी होणार आहेत. आणि मग तिथं मुलांचं भविष्य काय पुढे, मग साहजिकच कुठेतरी खाजगी शाळेमध्ये टाकतील, पालक विचार करतील मुलांना शिकवायला शिक्षकच नाही तर कुठेतरी का खाजगी शाळेमध्ये टाकतील किंवा मग आश्रमशाळेमध्ये. मग आश्रमशाळेची काय परिस्थिती आहे या ठिकाणी एस एफ आयचे आपले साथी आहेत ते आपल्याला सांगतील, आपण पण बघितलं असेल आत्ताच नाशिकमध्ये जे काही सेंट्रल किचनमधून जे जेवण दे दिलं पुरवलं जातं, आज आपल्याला माहिती आहे जे काही पूर्वी इथं कर्मचारी होते, आपण सांगतो सर्वांना काम द्या, परंतु सें-, सेंट्रल किचन सुरू झाल्यापासून जे काही तिथले स्वयंपाक स्वयंपाकी म्हणून जे काही कामगार होते आज त्या ठिकाणी बसून आहेत आणि कुठेतरी एका ठिकाणी ते धान्य म्हणजे, अ, हे किचनमध्ये ते, अ, स्वयंपाक करून आणि नंतर आश्रमशाळेला पुरवठा होतो. नाशिकमध्ये वीस बाधा झाल्या होती मागच्या वेळेस आमच्याच palgharमध्ये dahanu आणि talasariमध्ये वीस बाधा झाली होती हेच आश्रमशाळेमध्ये, कारण की सर्व ठिकाणी जेवणाचा पुरवठा केला करायचा असेल तर रात्री त्यांना एक दोन वाजेपासून जेवणाची तयारी करावी लागत असेल आणि ते दुसऱ्या दिवशी दुपारी आपल्या विद्यार्थ्यांना खायला देतात, म्हणजे तोपर्यंत ते जे काही जेवण आहे त्याची परिस्थिती कशी असेल किंवा त्यांची क्वालिटी कशी असेल तुम्ही विचार करू शकता. आणि म्हणून कुठेतरी सरकारने शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे, परंतु सरकारचं दुर्लक्ष होत आहे. आणि त्या पद्धती आपण सांगतो आम्हाला रोजगार हवा आहे, परंतु आपण तिकडे काम मागतो आणि सरकार कुठेतरी जातीच्या नावाने धर्माच्या नावाने कुठेतरी आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करत आहेत. आपण आता बघतोय मराठे विरुद्ध ओबीसी, एस टी आदिवासी विरुद्ध धनगर आणि त्याच्यामध्ये वंजारा समाज, हिंदू मुस्लिम, म्हणजे कुठेतरी आपण रोजगार मागतो आहे. आज आपण तिथं युवकांनी प्रश्नच नाही विचारले पाहिजेत. इथं सुरुवातीला उद्घाटनाच्या भाषणामध्ये सांगितलं, आपण प्रश्न विचारले तर त्यांना उत्तर द्यावे लागतील, परंतु सरकार जाणून बुजून हे आपल्यामध्ये जाती जातीमध्ये धर-, धर्माच्या नावाने वगैरे असे फूट पाडत आहेत. आता जे काही बीडच्या मी, अ, अधिवेशन झालं जिल्ह्याच्या, त्या ठिकाणी तिथं आपले साथी बोलले कॉम्रेड की म्हणजे एवढं म्हणजे रोष झालेला आहे की आपल्या कार्यक्रमाला सुद्धा ते ओबीसीवाले पण येत नाही किंवा मराठीवाले येत नाही किंवा एकत्रित कार्यक्रमाला येत नाही, म्हणजे अशी परिस्थिती करून ठेवलेली आहे आपल्या संपूर्ण maharashtra राज्यामध्ये. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्या dyfi नक्कीच काम वाढलेलं आहे. या ठिकाणी उद्घाटनाच्या भाषणामध्ये सांगितलं की आपल्याला dyfi वाढीसाठी काय करावं लागेल. खरंच पुण्यामध्ये तुमच्या पुणे जिल्हा जिल्हा कमिटीचे ज्या पद्धतीने आता काम वाढतं आहे तर येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपण पुणे शहरमध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा आपलं काम वाढलेलं आहे. आपण प्रत्येक युनिट पूर्वीचे होते ते आपण सक्षम केले पाहिजेत, ॲक्टिव्ह केले पाहिजेत, युनिटची नवीन बांधणी केली पाहिजे. तिथले प्रश्न काय आहेत? स्थानिक प्रश्न प्रत्येक गावामध्ये युनिटमध्ये अलग अलग प्रश्न असतील. शहराचे अलग प्रश्न असतील, ग्रामीण भागाचे अलग असतील. या ठिकाणी साथी नसीर आहेत, त्यांचा एक रस्त्याचा प्रश्न होता, आपल्याकडेच होता ना, त्यांनी काही निवडणूक आल्या वाटतं, तर त्यांनी म्हणजे पूर्ण गावाने बहिष्कार टाकला की आमचा हा रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही म्हणजे आम्ही मतदानही करणार नाही किंवा काहीच कोणत्या ह्याच्यात सहभाग घेणार नाही. आणि त्या तो कार्यक्रम आपल्या dyfi संघटनेमार्फत त्यांनी घेतला आणि त्या ठिकाणी ते प्रशासनाला त्या ठिकाणी तात्काळ तो रस्ता करून द्यावा लागला. एक हा आपला dyfi मोठा त्या ठिकाणी परभणीमध्ये विजय झालेला आहे. या पद्धतीने आपले जे काही प्रश्न आहेत आपण स्थानिक प्रश्नावरती तुमच्या त्या युनिटमध्ये काय प्रश्न आहेत, मग रस्त्याचे असेल, पिण्याच्या पाण्याचे असेल, इतर आरोग्याचे असेल, हे प्रश्न आपण dyfi संघटना म्हणून आपण कोणतेही प्रश्न घेऊ शकतो आम्ही आणि dyfi वाढीसाठी तेच आपण केले पाहिजे. तुमचे प्रश्न काय आहेत ते केव्हा केव्हा तुम्हाला सम तुम्हाला समजेल ज्यावेळेस तुम्ही युनिटची बांधणी कराल. कॉम्रेड देसाई बोलले की तुम्ही युनिटची बांधणी केली पाहिजे, पंधरा जण असतील, वीस जण असतील, तीस तीस जण असतील आणि त्याचे मीटिंग घेतल्या पाहिजेत. मग ते मीटिंग घेतल्यानंतर तिथं ते प्रश्न आणतील की आमची ही समस्या आहे, ती समस्या, नंतर आपण एक एक ते मुद्दे घेऊन आपल्या आपल्या संघटनेमार्फत कसं सोडवता येईल याच्यासाठी आपण dyfi संघटना म्हणून प्रयत्न केले पाहिजेत. आज या ठिकाणी सरकारचं जे काही चाललेलं आहे, आपण मागच्या वेळेस निवडणुकीच्या अगोदर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या सरकारने खाजगीकरणाचे सर्व जाहिराती काढल्या होत्या. मुंबईचे पोलिसांची जाहिरात काढल्या होते पेपरला, म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने नोकर भरती. आणि एक सरकारने जी आर काढला होता त्यावेळेस नऊ एजन्सीमार्फत ती सर्व नोकर भरती होणार होते. वर्ग तीन, वर्ग चार, क्लास वन अधिकाऱ्यापर्यंत होते ते, तर नायब तहसीलदारपर्यंत. आणि त्यावेळेस आपण सर्व maharashtra राज्यामध्ये dyfi संघटनेने आंदोलन केली, निदर्शने केली. आपले palghar मध्ये सुद्धा आमचे जोरदार झालं त्या ठिकाणी प्रांत ऑफिसवरती जी आरची होळी केली आणि अरबी समुद्रामध्ये त्यावेळेस विसर्जन केलं. आणि त्यावेळेस त्यावेळेचे आताचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते, त्यांनी मीडियासमोर येऊन स्टेटमेंट दिले की आम्ही कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने नोकर भरती करणार नाही, आम्ही स्थगिती दिलेली आहे. आणि जसेच आता निवडणुका झाल्या आणि आज ते मुख्यमंत्री आहेत, सर्व ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने नोकर भरती सुरू आहे. आताच आश्रमशाळेमध्ये परिचारिका म्हणून, नर्स म्हणून जे काही स्टाफची भरती करण्यात आली, तर आमच्या जे palghar जिल्ह्यामध्ये त्यांचे मुख्य नाशिकला ते केंद्र आहे, तर तिथून नोकर भरती करण्यात आली.
ती ऑर्डरसुद्धा किती फक्त दोन तीन तीन वर्षापुरती तीन वर्षासाठी ती नोकर भरतीचे म्हणजे कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने तीन वर्षासाठी दिलेली आहे, काही काहींचे अकरा महिन्यासाठीचे आहे. आणि ती ऑर्डर देताना सुद्धा त्यांच्याकडून अक्षरशः म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार झाला आहे, जे एजन्सीवाले आहेत त्यांनी पंधरा पंधरा हजार रुपये पैसे घेऊन त्यांना ऑर्डर दिली. म्हणजे तुम्ही विचार करा, ते कायमस्वरूपी पण आहेत. ते एक जवळचा एक होता आपले परि परिचयाचा, म्हणून त्यांनी सांगितले की असं असं आमचे झालेले आहे ऑर्डर घेताना. म्हटलं तुला कसे काय ऑर्डर भेटली? नाही म्हणे तिथं आमचे एक परिचयाचे होते, त्यांच्याकडून म्हणजे पैसे घेऊन आणि नंतर आम्हाला ऑर्डर देण्यात आले. म्हणजे बघा, आता जे नऊ एजन्सी आहेत ते कोणाचे असणार? कोणीतरी मंत्री असेल, खासदार असेल, आमदार असेल, म्हणजे सत्ताधारी त्यांच्याच जवळचे कोणीतरी असेल. म्हणजे त्या ठिकाणी जरी आज चांगले आपले युवक शिकलेले असतील, डिग्री घेतलेले असतील, तरी त्यांचे त्यांना नोकरी भेटणार का? नाही भेटणार आहे. त्या ठिकाणी अक्षरशः वसुलीबाजी चालेल किंवा भ्रष्टाचार होणार आहे. अशी परिस्थिती आज आपल्या महाराष्ट्रामध्ये करून ठेवलेली आहे. आणि आपण फक्त या ठिकाणी शिक्षणाच्या आणि ह्याच्या बोलत नाही, म्हणजे नोकरीचे भेटत नाही, नोकरीचे बोलत नाही, तर आज महाराष्ट्रामध्ये आपण बघतो आहे जी काही सरकारने निवडणुकीच्या तोंडावर लाडकी बहीण योजना आणली, आज अक्षरशः आदिवासी विकास विभाग असेल, सामाजिक न्याय असेल, यांचे हजारो कोटी रुपये या योजनेसाठी वापरलेले आहेत. आज इथले जे काही महाराष्ट्रातले जे काही ठेकेदार आहेत, आता ठेकेदार बोलतो फक्त ठेकेदारांचेच नाही, परंतु ठेकेदार बोललं की त्यांच्या खाली काम करणारे भरपूर कामगार लोक आहेत. तुम्ही मागे पेपरला बातमी बघितली असेल, साताऱ्याचे एक जलजीवन मिशन योजनेचं काम होतं आणि त्याचे एक एक कोटी बेचाळीस लाखाचे जे बिल होतं सरकारने दिले नाही, मग त्यांच्याकडे पैसेच नाही, फंडच नाही असं बोल त्याला बोलले. आणि म्हणून त्याने नैराश्य येऊन शेवटी त्याचे पण कामगार आहेत, त्यांना पण पैसे द्यायचे असे असतील आणि त्यांनी शेवटी आत्महत्या केली. एवढंच नाही, आताच एक दहा वर दिवसापूर्वी एक नागपूरची बातमी होती, त्याला चाळीस लाख रुपये बिल नाही आले. आता चाळीस लाख पण खूप झाले ना, चाळीस लाख त्याला पैसे भेटले नाही. ते आपण कॉम्रेडने विषय काढला म्हणून पिक्चर सांगता बोलतात सर्वांनी हात वरती केले. एक साऊथ हिरो आहे तो प्रभास, त्यांच्या म्हणजे मामे भाऊच तो जो ठेकेदार, त्यांनी नागपूरच्या त्यांनी सुद्धा ती आत्महत्या केली. तुम्ही विचार करा, म्हणजे आज आपण ऐकलं होतं शेतकरी आत्महत्या करतो, म्हणजे त्या शेतकरी आत्महत्या केले असंच ऐकत होतं, परंतु आज ठेकेदारसुद्धा महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करू लागलेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की आपल्या महाराष्ट्राची काय परिस्थिती केलेली आहे. जे एम पी एस सी परीक्षा पास झालेले आपले पुण्याचेच आहे स्वप्नील लोणकर, त्यांनी आत्महत्या केली. म्हणजे तुम्ही विचार करा, सर्व डिग्री घेऊनसुद्धा आज नोकरी भेटत नाही, म्हणजे पुढे काय करा. आणि म्हणून मी जास्त वेळ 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 न घेता आपल्या पुन्हा पुन्हा एकदाची पुणे जिल्हा कमिटीला आपल्या महाराष्ट्र राज्य कमिटीच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही चांगली जिल्हा कमिटी निवडा निवडावी आणि आपल्या dyfi आयचे काम संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये वाढवावं. आपले प्रत्येक युनिट कसं सक्षम करता येतील त्याच्यासाठी तुम्ही नियोजन करायचे आहे. एवढंच बोलून मी इथं थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.